हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. चला हो का निघायच्या तयारी चालल्यात, निघायच्या तयाऱ्या चालल्या ते ह्यांच्या. तर आज रात्री पाऊस लय झाला भावा बहिणीनो. <clears throat> तर काल मला आहे ना <clears throat> काल आणल्या होत्या मी खाटखुट. तर माझं प्रत्येक वेळेस असंच झालेलं आहे भावा बहिणींनो. मी कधी पण आहे ना ती खाटखुट आणाय गेली ना की काय नाही काय कोणतं तरी सण तरी असणार, काहीतरी असणार. आणि मी काय आहे आपला अंदाज पंची ठोका कवा वर्षा सहा महिन्यात एकदा आणून कवा तरी करत असती घरी. पण काल चतुर्थी होती, मी काय अंदाज म्हणजे मला काय माहिती नव्हतं, मी कॅलेंडर सुद्धा बघितलं नव्हतं. तर काल बऱ्याच बहिणींच्या मला कमेंट आलेल्या आहेत की पूनम ताई आज चतुर्थी आहे चतुर्थी आहे. तर झाली माझ्याकडून चूक. आणि काय म्हणतात नकळत झालेली चूक ही देवाला सुद्धा माफ असते. तर असू द्या, काल पाहुणा आला होता ना यवगीचा म्हणजे नवरदेव आलतं, त्याच्यामुळं मग मी आणलं होतं. तर जर नसतं आणलं तरी पण मला काय भाऊ बहीण म्हणले असते पाहुणे आले त्यांना तू काय केलं बी नाही. बरं जाऊ द्या, मी काय दाखवायसाठी काय करत नाही ही गोष्ट, तर जाऊ द्या मरू द्या. तर तुम्हाला सांगते झालं माझ्याकडून चुकून झाले, तर देवाला माहिती आहे मी काय जाणून बुजून काय असं मला माहिती होतं चतुर्थी आहे आणि काल आणि मी आणलंय असं नाही. तर आज ती जायची होती पाहुणी, त्याच्यामुळे मी कालच मग आणलं त्यांना ती खाऊ घातलं. तर ती काल चतुर्थीच्या कमेंट होत्या, तर अक्षरशः तुम्हाला सांगते भावा बहिणींनो एवढं भारी रबरबीत कालवण केलं, पुरींनी तर गास सुद्धा शिवला नाही. गास एक गास म्हणतात तर पुरींनी शिवला नाही. काय आता चाललंय ह्यांचं, एक गास पुरींनी शिवला नाही आणि आधीच हरवळीच्या खायाच्या. तर तुम्हाला सांगते अं, आता काय सांगायचंय, मन नाही झालं भावा बहिणींना. तर असू दे, आता शिळ पाक आहे कालवण. आज रविवार, आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं होतं की रविवारचं तुला काय होतं आणाय रविवारचं. अहो मी नाही आणत, पुरीच खात नाही त्या पाहुण्या रावळ्यांच्या नादान तरी म्हणलं गासभर खाईन. पण काय झालं, काल चतुर्थी होती, मला अशा कमेंटवर कमेंट तेच चालू होत्या की आज चतुर्थी आहे चतुर्थी आहे चतुर्थी आहे. काय सांगू, लय जीवालाही वाटलं, खाली खाली आला जीव माझा की काय झालं बाबा आपल्याकडून. ही चतुर्थी दिवशी अं, वाशाट माशाट घरात आणलं मी. असू द्या, चुकलं. काय म्हणतात का नाही, नकळत झालेली अं, चूक असती आणि जाणून बुजून केलेला हे गुन्हा असतो, देवाला बी कळतंय. आणि नकळत झालेली चूक ही देवाकडून माफ असते. तर चला आज निघाल्या जात्याल पाहुणे रावळी.
पाहुणे रावळे आता चल पिलू तिकडं. तर रात्री झाला पाऊस जोरदार असा आणि हवेशीर बसलो होतो इथं तुमच्या पूनमताईच्या इथं. म्हणजे कसं आहे माहितीये का, किती जरी पाऊस आला ना तरी काय म्हणतात जाणवत नाही पाऊस, म्हणजे असा पाऊस लय झालाय असं वाटत नाही. मिसरी आणली का तिथली? पिया मिसरी आण तिथली. चहा प्यायचा आता सगळ्यांनी चहा प्यायला या. आणि मला वाटतंय की काय भावा बहिणींनी बर का सांगत्यात, बरोबर सांगत्यात. दाजी चहा घेतला का? की कुठं काय चुकलं तर सांगते ती, त्यात आपल्याला आनंद आहे, त्यात काही हे नाही. म्हणजे आपण जिथं चुकीचं वाटेल तिथं सांगत्यात. पण काय काय भाऊ बहीण काय करतात माहितीये का, चूक काय नसली तरी मुद्दाम आहे ना वाईट वाईट बोलतात. पण काय नाही, जाऊन द्या. मी तर अलीकडं अलीकडं तुम्ही तर बघताय, मी तर सोडून दिलेला आहे. मी नाही जास्त कुणाला हे करत, म्हणजे कमी रेंजमध्येच बोलते मी, मला बोलूच वाटत नाही. माझ मला तुम्हाला सांगते हे झालंय, वैतागलाय जीव. कुठं म्हणलं कुणाला बोलत बसावं, रोज रोज बोलायचं कुणाला पण बोलायचं नाही का. पिलो वत ग चहा बाय. तर रात्री लाईट गेली, अजून काय आली नाही. तर योगिता निघाली तिच्या घरी.
आवाज भावा बहिणींना. तिला कुठला झोपर घालून घेऊ साडी पण चांगला दिसतोय, त्यात होऊन जातोय रे. साडी घे बरं ती. तुला लावली असती ती मेहंदी, पण सगळे लागलीच केस होते.
कशाला तिला कशाला ग बाय केस पिकायला, केस पिकते ती एकतर मेहंदीने.
बाहेर ती घे. काय पाहिजे तुला? साडी तुला. सकाळचंच निघाल, लाईटच नाही भावा बहिणी.
तर रात्री लाईट गेली, अजून काय लाईटीचा तपास नाही. जा उरक्त घ्या जा, उठ ना, आवरून येऊन बसावं.
जाते.
ह्या पूर्वाचं लय अवघड काम आहे खरंच. काय सांगायचं तुम्हाला भाऊ बहिणींना.
ह्यो ड्रेस नाही का कधी घालत?
ह्यो दिसतो फक्त ह्यो.
त्या ड्रेसनं एवढं एवढं दिसतंय खेंड, जमिनीतनं बाहुली उकरून काढल्यावाने.
बाय कामावर घेतलं होतं घालायला, साडी ठेवत नाही जास्त, पाऊस पाणी होता. घेतलेलं साडीवर ड्रेसवर आपलं होतं.
कामाना काजीन जोडव्याला पैसे नाशे, त्यातली गमत आहे बघा. बरोबर का नाही?
तर कोणतं शेंट आहे?
पाहिजे का तुला?
नाही लय वास.
काय करायचं तुला शेंटाचं?
शेंट
मला नाही मारायचं.
तुझ्या जिंदगीत शेंट कसला असतं ते माहित?
सेंट नसतं ते, हे असतं डवचं अत्तर,
आम्हाला नाही माहिती आहे.
हा,
परफ्यूम नाही वापरत.
मी तर हाय ह्या अवतारात म्हणलं तरी कुठं बी निघन, अशी बाया आहे मी. मस्त देवाने सगळं आहे मायापाशी, पण तुम्हाला सांगते काय म्हणतात, हीच नाही राहिला, टाइमच नाही राहिला स्वतःला द्यायला.
सगळा कलर गेला ह्याचा.
ढेऱ्यात आणतात बाया त्या ड्रेस मध्ये, बाकी तर दुसरं काय नाही. कशाला बाया पाहिजेत असलं ड्रेस. मी घालायची बरं का पहिली लुकडी होती तवा, पण जशी तब्येत झाली तशी आपण सोडूनच दिलं ते घालायचं. उगाच इद्रुपवार इद्रुपवाणी दिसत वक्त झेर. आपले आपल्यालाच लाज वाटते. जगाचं काय, मी जगाचं ह्याने जगाने नाव ठेवल्यावर घालायचं नाही असं नाही, पण माझी मलाच लाज वाटते ती. असा विचित्र अवतार दिसतो त्याने ड्रेस घातल्याने. ढिहार तर पार तुटायलाच दिसतंय त्यात, जणू काय फाटून बाहेर येईल का काय आता आंगड्यातनं असंच दिसतंय. आणि ते आपल्या सारख्याला काय गोड दिसायचंय, आपण काळ झ्यार मिकड वक्त झ्यार तोंड आपली, तोंड बघितलं तर म्हशीवानी आपलं.
ही लावती
हा ती गोऱ्या चिकण्या बायांना पुरींला चांगलं दिसणार. आपली तोंड बघितलं तर चार कोस पळून जाईल माणूस असलं गेंड्यावानी. होय
इतकी का उपमा देते?
<laughs> मग हाईच कमेंट येते ते मला, म्हणून मी सांगते, कमेंट येतात ना मला, म्हशीवानी हाईस तू, रेडीवानी दिसती. मग तसली आपली तोंड भावा बहिणीनो, आपण काय एवढं देख नाही होय तेव्हा. देख नसल्यावर घालत्यात आंगडी तसली टकोची आंगडी.
आता सगळं होतं पण ती नको होतं माझ्यासाठी.
जीने के है चार दिन, हो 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 हो, बाकी है बेकार दिन, हो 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 हो. लय पाऊस झाला बिंडकुळ्याचा राती सकाळ लाईट आली. काय पाऊस झाला वे भाऊ बहिणीनो, राती लय पाऊस झाला लय.
पहिल्या चार्जिंगला तू कुठं आहे?
लाईट आली लाईट आली लाईट आली. आखी रात गेली होती बाया गावाला, फिरून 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 आली, तिला नाही करमलं. बर कसं वाटतंय आज निघाली तुझ्या तुझ्या घरी?
काय नाही भारी वाटतं. पंधरा दिवस भारी गेलं भावा बहिणीनं माझं. आज कंप्लीट हा उद्या पंधरा दिवस होत्याला.
आज तिच्या तिच्या घरी निघाली, नांदायच्या घरी, सासरवासाच्या घरी.
काय नाही बाबा, काय आपल्याला हे नाही असलं तर म्हणजे असतं एवढं तेवढं तसं चालतच चालायचंच.
सासरवास आपण नाही काढत आता कोणाचा सासरवास भाऊ बहिणींना, खरंच सांगते मी.
पिने
काढायच्या टायमाला मस्त सगळ्याचा काढलाय सासूरवास.
ए पिने इकडे
आता मी सध्या स्वतःच्या मनाची मालकीन आहे आणि ती पण मनाची मालकीन आहे, पण त्याचा दुरुपयोग मी करत नाही. विषय ह्यो आहे.
इकडे इकडे ये तर दिवसभर मस्त राहणार दिवसभर.
मला कशाला?
लय मोठ्या मोठ्या हायपाय किरमा वापरते बाय.
कितीच पन्नास उपडायचं आहे
अगं पन्नास रुपये म्हणजे काय, एक किलो साखर आणली तर आठ दिवस चहा खायचे,
मग बघ आता माझं सगळं परपंचात घालवायचं म्हणलं स्वतः नको एवढं तेवढं.
आठ दिवस चहा पिल माणूस त्या पन्नास रुपयाचं.
आधीच म्हणते ती नटत नाही, खोबत नाही, नीट राहत नाही, आंघोळ्या करत नाही, आणि नटलं तरी बी बघावणार नाही.
न नका का नसून मला नाही, मला इंटरेस्ट नाही ती शेंट फिंट तसले काय ह्याच्यात
तुला नाही म्हणा, आम्हाला नको, आम्ही नको का घालायला लावायला.
आपल्याला जमत नाही. चला भावा बहिणींनो, लावती योगीला वाट घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. येईल पुढचा व्हिडिओ. बाय बाय सगळ्यांना.
बाय.
दिसतं.